आणि याची नेमकी कारणं काय काय आहेत?
Lumbar canal stenosis चे कारणं जे आपण ॲनाटॉमिकली आता डिस्कस केलं की बनलेला कशी ती कॅनल कशी बनलेली आहे. कॅनल समोरच्या बाजूने बॉडी आहे आणि चकती आहे. तर चकतीचा जर फुगवटा आला, चकती हर्निएट झाली, तेच त्याच्यामुळे स्टेनॉसिस होणार. मागच्या बाजूला फ्लेवम नावाचा म्हणजे दोन मणक्यांना जोडणारा जो लिगामेंट आहे त्याचा जर घट्टपणा आला किंवा त्याची हायपरट्रॉफी झाली, तो एक कारण आहे. फॅसेट जॉईंट जे आहेत ते जर मोठे झाले, हायपरट्रॉफी झाले, तर ह्या सगळ्या कारणामुळे अरुंदपणा येतो आहे. त्यामुळे It's a मल्टीफॅक्टोरियल, अनेक कारणं आहेत, ते ॲनाटॉमिकली जास्त समजतील रॅदर दॅन एक एक पॉईंट समजण्यापेक्षा.
ओके.
चकती आहे, फॅसेट आहे, हाडं वाढत आहेत, बोन स्पर येत आहेत, तर याला आपण लंबार कॅनल स्टेनॉसिसचे कारणं पकडतो.
याच्यातलं सगळ्यात कॉमन कारण कोणतं आहे?
सगळ्यात कॉमन कारण आहे डिजनरेटिव्ह स्पाईन, म्हणजे वयोमानाने वयोमानाने होणारी डिजनरेशन, अधोगती जी स्पाईनची आहेत, त्याला आपण ते सगळ्यात मोस्ट कॉमन कारण समजतो. आणि पेशंट्सही पन्नासी नंतरचेच असतात कॉमन.
ओके.
येस.
म्हणजे पन्नाशीच्या आधी कमी लोकांना याचं निधन होतं का?
हां, पन्नाशीच्या आधी आपण एक रफली असं समजूया की जर फक्त चकती घसरली तर आपण सियाटिका म्हणतो, ते कारण देणार, बरोबर आहे.
हो, बरोबर.
But that's not a lumbar canal stenosis. त्याच्यामुळे अगदीच अरुंद झालं आहे असं नाही म्हणू शकत आपण. अरुंद होण्यासाठी सरकमफरेन्शियल, चौबाजूने सगळीकडनं दाब यायला हवा, त्याला आपण स्टेनॉसिस म्हणतो.